अमेरिकेचे नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांनी मागील महिन्यात शपथ घेतली. भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची आज भेट होणार आहे. त्याआधीच एक महत्त्वाचा अहवाल India hate लॅब या वॉशिंग्टन स्थित संस्थेने प्रकाशित केला आहे. मोदी व ट्रम्प या दोन बड्या नेत्यांच्या भेटीदरम्यान हा मुद्दा चर्चेला येणार का, याचीही आता वेगळी चर्चा भारतात सुरू झाली आहे. सोळा मार्च ते एक जून दोन हजार चोवीस या कालावधीत म्हणजेच लोकसभा निवडणुकीत द्वेष पसरवणारी भाषणं भारतात मोठ्या प्रमाणावर झाली. India hate लॅबने हा अहवाल सादर केला आहे, ज्याची आता जगभर चर्चा होत आहे. या अहवालात नेमके कोणते मुद्दे मांडलेत व अशा प्रकारच्या द्वेष पसरवणाऱ्या भाषणांमागे नेमकं कारण काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई Outlook. भारतात दोन हजार चोवीस मध्ये मुस्लिम आणि अन्य अल्पसंख्याकांच्या विरोधात द्वेषयुक्त भाषणांमध्ये चौऱ्याहत्तर टक्क्यांनी वाढ झाली आहे, असे वॉशिंग्टनच्या India hate लॅब या संशोधन करणाऱ्या संस्थेने त्यांच्या वार्षिक अहवालात सांगितले आहे. गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये भारतात लोकसभा निवडणूक पार पडली, त्या दरम्यान ही वाढ झाल्याचेही या अहवालात स्पष्ट केले आहे. भारतात दोन हजार चोवीस या वर्षात अकराशे पासष्ट घटना अशा होत्या ज्यात द्वेषपूर्ण भाषण केल्याने त्या घटना घडल्या. या त्या घटना आहेत ज्यांची नोंद झालेली आहे. त्या आधीच्या वर्षात म्हणजेच वर्ष दोन हजार तेवीस मध्ये ही संख्या सहाशे अडुसष्टच्या जवळपास होती. परंतु लोकसभा निवडणुका, सांस्कृतिक मेळावे, निषेध मोर्चे या सगळ्यांमध्ये द्वेषयुक्त भाषणांचे हे प्रमाण वाढल्याचे दिसून आले आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारतात लोकसभा निवडणूक पार पडली होती. एक एप्रिल पासून एक जून पर्यंत अशा सात टप्प्यांमध्ये मतदान झाले होते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, अमित शहा यांच्यासह अनेक नेत्यांच्या प्रचार सभा देशातील विविध भागांमध्ये झाल्या होत्या. दुसऱ्या बाजूला विरोधी पक्षातील राहुल गांधी असतील, शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याही सभा मोठ्या प्रमाणावर पार पडल्या होत्या. त्या द्वेषयुक्त भाषणांपैकी ऐंशी टक्के भाषणं ही भाजप शासित राज्यात घडलेली आहेत, तर वीस टक्के भाषणं ही अशा राज्यात झाली जिथे विरोधी पक्षांची सरकार आहेत. उत्तर प्रदेश, महाराष्ट्र व मध्य प्रदेशात अशी सत्तेचाळीस टक्के भाषणं झाली जिथे प्रामुख्याने भाजप किंवा त्यांच्या सहयोगी दलाचे सरकार आहे. गेल्या वर्षी झालेल्या एकूण सोळाशे पासष्ट द्वेषयुक्त भाषणांपैकी तीस टक्के किंवा तीनशे चाळीस घटना भाजपने आयोजित केलेल्या कार्यक्रमात झाल्या.
याचा अर्थ असा की द्वेषयुक्त भाषणांसाठी भाजपने त्यांचा मंच सर्वाधिक वापरासाठी दिलेला आहे, असं या अहवालात म्हटलेलं आहे. या द्वेषयुक्त भाषणांपैकी चाळीस टक्के किंवा चारशे बासष्ट भाषणं ही राजकीय नेत्यांकडून दिली गेली. त्यातही भाजपच्या नेत्यांचा सहभाग हा इतरांपेक्षा जास्तच आहे. चारशे बासष्ट द्वेषयुक्त भाषणांपैकी चारशे बावन्न भाषणं ही भाजपच्या नेत्याकडून देण्यात आली आहेत, ज्यामध्ये देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा देखील समावेश आहे. या भाषणांमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट पाच टक्के भाषणं ही एकट्या मुस्लिम समुदायाला थेट टार्गेट करणारी व ख्रिश्चन विरोधी होती, तर दहा टक्के भाषणं ही थेट ख्रिश्चन समुदायाला टार्गेट करणारी व मुस्लिम विरोधी होती. इंडिया हेट लॅबने दोन हजार तेवीसचा जो त्यांचा अहवाल दिला होता त्यानुसार हेट स्पीचच्या सहाशे अडुसष्ट घटना घडल्या होत्या. द हिंदूने दिलेल्या एका रिपोर्टनुसार द्वेषयुक्त भाषणांच्या चारशे एकोणनव्वद घटना भाजपा शासित राज्य व केंद्रशासित प्रदेशांमध्ये झाल्या होत्या, तर एकशे एकोणसत्तर भाषणांमध्ये मुस्लिमांच्या धार्मिक स्थळांवर टीका करण्यात आली होती. त्या तुलनेने दोन हजार चोवीस या वर्षात झालेल्या हेट स्पीचच्या घटनांमध्ये चौऱ्याहत्तर टक्क्यांची वाढ झालेली बघायला मिळाली आहे. याच्या काही प्रमुख घटनांपैकी, काही प्रमुख कारणांपैकी लोकसभा निवडणूक हे एक महत्वाचे कारण आहे. निवडून येण्यासाठी राजकीय पक्षांना मतांची आवश्यकता असते. ती मतं ते ध्रुवीकरणाच्या माध्यमातून मिळवत असतात. संघ परिवार व भाजपचे लोक मतांचं ध्रुवीकरण करण्यासाठी आपल्या मुद्द्यांचा प्रचार करण्याऐवजी धार्मिक टीका टिप्पणी करून प्रतिक्रिया निर्माण करतात व त्या प्रतिक्रियेतून मतांचे ध्रुवीकरण करत असतात. इंडिया हेट लॅबने दिलेल्या आकडेवारीनुसार भाजप व संघाशी संबंधित नेत्यांनी सर्वात जास्त द्वेषयुक्त भाषणं ही मुस्लिम व ख्रिश्चन समुदायाविरोधात केलेली आहेत. याचा अर्थ असा आहे की मुस्लिम व ख्रिश्चन समुदायाविरोधामध्ये एस सी, एस टी, ओबीसींच्या लोकांना हिंदू बनवून त्यांच्या मतांचे ध्रुवीकरण करण्यासाठी अशा द्वेषयुक्त भाषणांचा वापर केला आहे, असा निष्कर्ष यातून काढला जातोय. याचा दुसरा अर्थ असा की भाजपने गेल्या दहा वर्षात केलेल्या आपल्या कामाला आधार बनवून लोकांची मतं मागितलेली नाहीत किंवा त्यांनी अशी कोणतीही कामं केलेली नाहीत ज्याचा प्रचार करून ते लोकांकडून मतं मागू शकतील आणि त्याचसाठी त्यांना अशा प्रकारच्या द्वेषयुक्त भाषणांचा आधार घ्यावा लागत आहे, असे राजकीय विश्लेषकांचे म्हणणे आहे.